14 मेला दिल्लीच्या एका उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या सोसायटीमध्ये एका घराला आग लागते. अग्निशामक दल तिथं आग विझवायला जातं आणि त्यावेळेस त्यांना जळालेल्या नोटा सापडतात आणि अजूनसुद्धा नोटांचा ढिगारा सापडतो. याचे व्हिडिओ सोशल मीडियावर सगळीकडे प्रसिद्ध होतात. हे घर असतं दिल्लीतील उच्च न्यायालयातील Justice Varma यांचं आणि याच केसचा डिरेक्ट संबंध आहे उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar यांच्या राजीनाम्याशी. Jagdeep Dhankhar यांच्या राजीनाम्याची ही इनसाइड स्टोरी आता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. नेमकं हे प्रकरण झालं काय होतं ते जरा सविस्तर समजून घेऊया. 14 मेला Justice Varma, Justice Yashwant Varma यांच्या घरी आग लागली. या आगीमध्ये अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांना काही नोटा सापडल्या, याचे व्हिडिओ आले. मात्र ही आग विझल्याच्या नंतर ज्यावेळेस तिथं पोलीस पंचनामा करायला गेले, त्या पंचनाम्याचा जर का रिपोर्ट काढला तर त्याच्यामध्ये या नोटांचा कसलाही उल्लेख नव्हता. काही दिवसांनीच अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांचे वक्तव्यसुद्धा समोर आले, ज्यात त्यांनी त्यांना इथं कुठल्याही नोटा सापडल्या नाही असा उल्लेख केला होता. काही खात्रीलायक सूत्रांच्या माध्यमातून बऱ्याच प्रसारमाध्यमांनी अशी बातमी चालवली की तेथील सिक्युरिटी गार्डने त्यानंतर जे बाय the way CRPFचे जवान होते त्यांनी सांगितलं की इथं काही वाहनं आले आणि त्या घरातील सामान हलवण्यात आलं. हे जे घर होतं ते जस्टिस यशवंत वर्मा यांच्या घराच्या शेजारी असणाऱ्या स्टोअर हाऊसमध्ये हे पैसे सापडल्याचा दावा या व्हिडिओमध्ये केला गेला होता. आता यशवंत वर्मा, जस्टिस यशवंत वर्मा यांच्या केसचा धनखड यांच्या केसशी काय संबंध आहे? तर उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar हे सुद्धा पेशाने एक वकील होते आणि ज्युडिशियल रिफॉर्म्स याच्यावर ते नेहमीच टीका टिप्पणी करत होते. ज्युडिशरीचा सरकारच्या कामामध्ये हस्तक्षेप हा त्यांच्या आवडीचा विषय होता. त्याच्यामुळं ते नियमित सरन्यायाधीशांना, भारतातील ज्युडिशियल सिस्टीमला टीका करत असायचे. त्यात हे प्रकरण आल्यानंतर लोकसभेत Jagdeep Dhankhar यांनी स्वतः एक चर्चा घडवून आणली आणि यासाठी एक मीटिंग बोलवली होती की आपण या संदर्भात चर्चा करून काहीतरी निर्णय घेऊया. त्या मीटिंगला अर्थात सत्ताधारी पक्षाचे कोणीच गेले नाही. का गेले नाही? कारण की सत्ताधारी पक्षाचा इंटरेस्ट हा ज्युडिशियल सिस्टीमवरचा लोकांचा विश्वास टिकून राहण्यामध्येच होता, असं विरोधकांनी या ठिकाणी सवाल उपस्थित केला. विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरला आणि विरोधकांनी याच प्रस्तावाला घेऊन 21 जुलैला लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्याकडे एक प्रस्ताव सादर केला, ज्या प्रस्तावाला महाभियोग प्रस्ताव असं म्हणतात. या प्रस्तावानुसार जर का ठराविक सदस्य संख्यांनी हा प्रस्ताव मांडला तर कुठल्याही उच्च न्यायाधीश किंवा सरन्यायाधीशाला हटवण्याच्या प्रक्रियेला महाभियोग अशी प्रक्रिया मानल्या जाते. ही प्रक्रिया आतापर्यंत भारत स्वतंत्र झाल्यापासून एकदाही झाली नाही आहे. कुठल्याच आतापर्यंत सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाला किंवा उच्च न्यायालयातील न्यायाधीशाला हटवण्याची प्रक्रिया झाली नाही. मात्र पहिल्यांदाच हे होईल असे संकेत सध्याच्या राजकारणात उमटत आहेत.
पण याच सगळ्या परिस्थितीमध्ये विरोधक सरकारवर हल्लाबोल करतायत की सरकार या न्यायप्रक्रियामध्ये हस्तक्षेप करत आहे आणि तुमची न्यायपालिकाच अशी भ्रष्ट आहे असे आरोप केले जात आहेत. याच आरोपांमध्ये अजून एक नाव जोडलं गेलं, ते स्वतःच सरकारने अपॉइंट केलेले उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar यांचं नाव. त्याच्यामुळं सरकारच्या प्रतिमेला अजून डाग लागू नये यामुळे Jagdeep Dhankhar यांचा राजीनामा घेतला आहे अशी सुद्धा एक थेरी आता प्रसारमाध्यमामध्ये सर्वपरी पोचू लागली आहे. ही थेरी पसरायचं एक कारण म्हणजे 21 जुलैला हा महाभियोगाचा प्रस्ताव ओम बिर्लांकडे सादर करण्यात आला आणि अगदीच दुसऱ्या दिवशी 22 जुलैला धनखड यांचा राजीनामा घेण्यात आला. धनखड यांच्या राजीनाम्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे की त्यांना त्यांच्या तब्येतीकडे लक्ष द्यायचं आहे आणि डॉक्टरांनी त्यांना कामापासून दूर जाण्याचा सल्ला दिला होता. मात्र आपण हे विसरून चालणार नाही की 22 जुलैला दिवसभर धनखड हे राज्यसभेत होते, त्यांनी व्यवस्थित काम केलं. त्या दिवशी काही त्रास नव्हता, त्याआधीसुद्धा काही दिवस अशी काही चर्चा नव्हती आणि अचानकच असा राजीनामा आला आणि तो राजीनामा लगेच राष्ट्रपतींनी स्वीकारसुद्धा केला. या पाठीमागे बऱ्याच थेरीज ही सोडूनसुद्धा आहेत. त्यातीलच एक थेरी म्हणजे Jagdeep Dhankhar यांनी शासनाच्या शेतकऱ्यांविरोधी भूमिकेचा त्यांनी खूपच ठाव घेतला आणि त्याबद्दल त्यांनी वेळोवेळी टीका केली. यासोबतच Jagdeep Dhankhar यांचं इतर संसदेमधील लोकांशी, सदस्यांशी वागणूक चांगली नव्हती असं सुद्धा निदर्शनास आलं होतं. याच संदर्भात 10 डिसेंबर 2024ला विरोधकांनी मिळून स्वतः धनखड यांच्यावरच अविश्वास ठराव आणला होता. यामुळे धनखड यांचा अविश्वास ठराव जर मान्य झाला असता तर तिथंच त्यांचं उपराष्ट्रपतीपद गेलं असतं. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळं, त्यातल्या मसुद्यातली काही अडचणीमुळं Jagdeep Dhankhar यांचा अविश्वासाचा ठराव मंजूर झाला नाही. त्याच्यामुळं विरोधकांचा आणि पर्यायाने सत्ताधाऱ्यांनासुद्धा Jagdeep Dhankhar हे जड व्हायला लागले होते. त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची अनेक कारणे दिले जातात, पण हे पर्टिक्युलर कारण चर्चेत आलं कारण याचं टायमिंग 21 जुलैला महाभियोगाचा प्रस्ताव आणि 22 जुलैला त्यांनी दिलेला राजीनामा. यात अजून एक कारण असं दिलं जातं आहे की जर उपराष्ट्रपतींचा राजीनामा नसता घेतला, त्यांनी Justice Varma यांची केस पुढे चालू ठेवली असती, त्यांच्यावर आरोप पुढे चालू ठेवले असते, तर मग Justice Varma यांची महाभियोग प्रक्रिया फास्ट झाली असती. याच्यामुळं काय झालं असतं तर एकतर सरकारची बदनामी झाली असती, न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असतं, न्यायव्यवस्थेतील भ्रष्टाचार आणि त्यामुळे नेपोटिझम याच्यावर सुद्धा बोट आलं असतं. नेपोटिझम कसं, तर एका चर्चेत बोलताना इंडिया टुडेचे एक वार्ताहर, अनुभवी वार्ताहर असं म्हणाले की या केसमध्ये जस्टिस यशवंत वर्मा यांना काहीही होणार नाही. याचं कारण त्यांनी दिलं कारण की ते एक नेपो किड आहेत, कारण की ते एक नेपो जज आहेत. आता जस्टिस सिस्टीममधलं नेपोटिझम हे काही आजच्या चर्चेचा विषय नाही आहे. कित्येक वर्षांपासून जस्टिस सिस्टीममधील नेपोटिझम, वंशपरंपरेने कसं फेवरेटिझम केलं जातं आणि स्वतःच्या ओळखीतील फेवरेट लोकांना या पोझिशनला बसवलं जातं याबद्दल अनेक आरोप होताना दिसत आहे.
त्यातच यशवंत वर्मा हे कसे नेपोकिड आहे, तर यशवंत वर्मा यांचे वडील जस्टिस अमरनाथ वर्मा हे होते, जे इलाहाबाद कोर्टचे एक खूप प्रसिद्ध आणि सिनियर न्यायाधीश म्हणून निवृत्त झाले आणि त्यांचेच सुपुत्र म्हणजे जस्टिस यशवंत वर्मा. त्याच्यामुळं एकंदरच न्यायव्यवस्थेतील या पदाधिकाऱ्यांमध्ये त्यांचं एक वर्चस्व होतं आणि त्यामुळंच महाभियोगाची प्रक्रिया त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही असा आरोप इंडिया टुडेच्या पत्रकारांनी केला. आता ही महाभियोगाची प्रक्रिया कशी असती ती आपण एकदा जरा समजून घेऊया. महाभियोग प्रक्रियेसाठी सध्या 63 राज्यसभेतले आणि 152 लोकसभेतील सदस्यांनी यासाठीचा प्रस्ताव दिलेला आहे. त्यात आता वर्मा यांच्या केसला सगळ्या बाजूने संमिश्र प्रतिसाद मिळतोय, त्याच्यामुळे न्यायव्यवस्थेतीलच भ्रष्टाचार हा एक पुन्हा एकदा चर्चेचा मुद्दा झाला आहे. आता हे पैशांचे व्हिडिओ समोर आले आणि याच्यामुळं जस्टिस वर्मा यांच्यावर अनेक बाजूने आरोप सुरू झाले. त्यात सुप्रीम कोर्टातसुद्धा याचिका करण्यात आली की ह्या व्हिडिओची पुष्टी करावी आणि नेमकं हे तपास करण्यासाठी ज्या जजेसला बसवलं त्याचीसुद्धा प्रक्रियेबद्दल स्पष्टीकरण मागण्यात आलं. या सगळ्यानंतर ॲक्शन म्हणून जस्टिस वर्मा यांना इलाहाबाद हायकोर्टला पनिशमेंट पोस्टिंग वाटावी असं पाठवण्यात आलं आणि इलाहाबाद हायकोर्टातील बार काउन्सिल यांनी सुप्रीम कोर्टला लिहिलं की आम्ही काय डस्टबिन नाही आहे की तुम्ही कुठलासुद्धा भ्रष्ट न्यायाधीश आमच्याकडे पाठवून द्याल. त्याच्यामुळं या प्रकरणात नवनवीन वळण येतच जात आहेत, पण या प्रकरणातलं सगळ्यात महत्त्वाचं वळण म्हणजे एका न्यायाधीशाच्या करप्शनच्या आरोपासाठी भारताच्या उपराष्ट्रपतीला राजीनामा द्यावा लागला. यामुळे सरकारमध्ये नेमकं काय घडतंय आणि यातले अजून काय काय नवीन खुलासे येत आहेत हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. त्या प्रत्येक अपडेटसाठी sarkarnamaला नक्की सबस्क्राईब करा.